जमिनीपासून तब्बल चारशे फूट उंचीवर चौतीस मजल्यांच्या इमारतीच्या छतावर बांधलेला एक आलिशान असा बंगला, ज्यालाच इंग्लिशमध्ये पेंट हाऊस असं देखील म्हणतात. अमेरिकेच्या व्हाईट हाऊसलाही लाजवेल असा सर्व सुखसोयींनी युक्त असा हा हवा महल, स्विमिंग पूल ते खाजगी हेलिपॅड सर्व काही जमिनीपासून चारशे फूट उंचीवर, अगदी स्वप्नवत वाटावा असा बंगला, ज्याचं नाव किंगफिशर टॉवर. मागच्या काही दिवसात सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. बंगळुरूच्या किंगफिशर टॉवर्स या बिल्डिंगमध्ये चौतीसव्या मजल्यावर बांधण्यात आलेला हा बंगला आणि तब्बल साडेचार एकरमध्ये बांधलेली ती इमारत खरंच कुणाचंही लक्ष वेधून घेईल अशीच आहे. हे सर्व सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तब्बल सतरा बँकांचं मिळून नऊ हजार कोटींचं कर्ज घेऊन जो vijay mallya भारत सोडून दोन हजार सोळाला परदेशी पळून गेला, त्याच्या चौदा हजार एकशे एकतीस कोटी रुपयांची मालमत्ता विक्री करून सरकारनं वसूल केली आहे. आता त्याने आपल्याला न्याय मिळावा आणि सरकारने आपली जास्तीची मालमत्ता वसूल केल्याचं म्हटलंय. नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे आणि vijay mallya हा देश सोडून पळून गेलेला असताना तो आता सरकारवर नेमके काय आरोप करतो, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, संसदेमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उभ्या राहतात आणि भारतातून नऊ हजार कोटींचं कर्ज घेऊन पळून गेलेल्या vijay mallya याच्या संपत्तीबाबत मोठं विधान करतात. आपल्या भाषणात बोलत असताना निर्मला सीतारामन म्हणतात की vijay mallya याची मालमत्ता ही भारत सरकारने जप्त केली होती. त्या मालमत्तेच्या विक्रीतून तब्बल चौदा हजार एकशे एकतीस कोटी रुपयांची वसुली सरकारने केली आहे. आता ही घोषणा झाली आणि ही बातमी vijay mallya याच्या कानावर देखील पडली. लगेचच vijay mallya खडबडून जागा झाला आणि त्याने आपल्या संपत्तीमधून कशी जास्तीची वसुली करण्यात आली असा कांगावा करायला सुरुवात केली आणि आपल्याला यातून दिलासा मिळावा आणि हा दिलासा मिळण्याचा माझा हक्क आहे असं देखील तो बोलला. विजय माल्याचे वडील म्हणजेच विठ्ठल माल्या हे युनायटेड ब्रेवरीजचे मालक होते. एकोणीसशे साठच्या दशकामध्ये जेव्हा शाळेतली पोरं गल्लीबोळात क्रिकेट आणि मैदानी खेळ खेळण्यात दंग असायची, तेव्हा vijay mallya हा आपल्या इलेक्ट्रॉनिक कार सोबत खेळायचा. तोच लहानपणीचा शौक त्याची आवड बनला आणि तब्बल अडीचशे अँटिक गाड्यांचा संग्रह त्याने केला. दारूचा किंग म्हणून vijay mallya हा देशभरात एकेकाळी प्रसिद्ध होता. अर्थात व्यवसायाची सुरुवातही त्याने नाही तर त्याच्या वडिलांनी केली होती. त्यामुळे कौटुंबिक व्यवसाय पुढे नेण्यासाठी त्याने प्रयत्न केले. विविध राज्यांमधील दारूबंदी, सरकारची विविध बंधनं या सगळ्यांवर मात करण्यासाठी त्याने नामी शक्कल लढवली आणि आपल्याला किंगफिशर या नावाच्या आड त्याने किंगफिशर सोडा, पाण्याच्या बाटल्या बाजारात आणल्या आणि त्याद्वारे आपल्या दारूची जाहिरात करण्यास त्यांनी सुरुवात केली. अर्थात किंगफिशरची जाहिरात झाली म्हणजे त्याच्या ब्रँडची जाहिरात होणं म्हणजे दारूची जाहिरात होणं असा एकंदर त्याचा समज होता आणि तो त्याच्यात यशस्वी देखील ठरला.
सगळा व्यवसाय व्यवस्थित सुरू असताना दोन हजार पाच हे वर्ष आलं. आता विजय माल्याकडे पैशाची काहीच कमी नव्हती. आपल्या मुलाचा अठरावा वाढदिवस होता. मोठे लोक म्हटलं की मोठे शौक हे आलेच. पैसे चिकार असल्याने त्यालाही असं वाटलं की मुलाला काहीतरी ग्रँड गिफ्ट दिलं पाहिजे. ठरलं मग मुलाला अठराव्या वाढदिवसाची भेट म्हणून किंगफिशर नावाने एअरलाईन्सची स्थापना झाली आणि हवाई वाहतुकीमध्ये मद्य सम्राटाने एंट्री केली. चांगला रुळावरून चाललेल्या गाडीला वळण मिळालं ते या एका निर्णयामुळे. हजारो कोटी रुपये गुंतवले, किंगफिशर एअरलाइन्स सुरू झाली आणि भारतातील एकमेव फाईव्ह स्टार सेवा देणारी वाहतूक कंपनी बनवण्याचं त्याने ध्येय उराशी बाळगलं. अर्थात खिशातून पैसे तर टाकलेच होते, पण त्यात आता त्याने बँकांनाही ओढलं आणि बँकांकडून कर्ज घेतलं. त्यावेळच्या नियमानुसार भारताबाहेर एअरलाईनची सेवा द्यायची असेल तर पाच वर्ष देशांतर्गत सेवा करणं बंधनकारक असायचं. मग त्याने त्यावरही शक्कल लढवली आणि आपल्या प्रतिस्पर्धी असलेल्या कंपनी म्हणजेच एअर डेक्कनकडे आपलं लक्ष वळवलं आणि ती कंपनी ताब्यात घेतली. एअर डेक्कन त्यावेळी स्वस्तात आणि कमीत कमी सुविधा देणारी विमान कंपनी होती. ती कंपनी घेतल्यानंतर त्याच्या सेवेमध्ये त्यांनी बदल केले आणि किंगफिशरमध्ये जशा सुविधा मिळतात तशाच सुविधा त्यामध्ये देण्याचा देखील प्रयत्न केला. हे सगळं होत असताना सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या सुरू होत्या. पण दोन हजार अकराचं आता वर्ष उजाडलं. दोन हजार अकराला हिंडेनबर्ग सारखाच अ पाय इन the sky असा एक अहवाल समोर आला. हा अहवाल खऱ्या अर्थाने किंगफिशरला बुडवण्यासाठी कारणीभूत ठरला, कारण या अहवालाने देशांतर्गतच्या सर्व बँकांमध्ये खळबळ माजली आणि किंगफिशर एअरलाईनच्या शेवटच्या घटका मोजायची आता सुरुवात झाली होती. नवीन कर्ज किंगफिशरला मिळत नव्हतं, बँका त्यासाठी विचार करत होत्या. तर दुसऱ्या बाजूला एअरलाईनला आतापर्यंतचे घेतलेले कर्जाची परतफेड करण्यासाठी देखील मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. या सगळ्यांचा परिणाम म्हणून अहवाल आल्यानंतर अवघ्या दहा अकरा महिन्यातच किंगफिशर एअरलाईनला आपला गाशा गुंडाळावा लागला आणि ऑक्टोबर दोन हजार बाराला किंगफिशर एअरलाईन बंद पडली. या दरम्यान विमान कंपनीमध्ये काम करणारे हजारो कर्मचारी त्यांचं तब्बल सहा महिन्यांचं वेतन देखील थकवलं गेलं. त्यावेळी कर्मचारी रस्त्यावर उतरले, त्यांनी आंदोलनं केली. I P L मध्ये गुंतवलेले पैसे, फॉर्म्युला वनचे पैसे, स्वतःच्या वाढदिवसावर खर्च केलेले पैसे, अशी करोडो रुपयांची मालमत्ता आणि कंपनीवर असलेलं तब्बल नऊ हजार कोटींचं खर्च, एवढं सगळा मोठा घोटाळा झाला असताना सीबीआयने विजय माल्यावर खटला दाखल केला. पण हे पैसे नेमके गेले तरी कुठे असा देखील प्रश्न त्यावेळी उपस्थित केला गेला. विजय माल्याने तोडगा काढण्याचा प्रयत्न केला का, तर त्याने नक्कीच केला. त्यावर तोडगा काढत असताना त्याने काढलेला तोडगा हा बँकांना मान्य नव्हता, बँक ते स्वीकारत नव्हत्या. यावर बरेच वादविवाद झाले, चर्चा झाल्या, बैठका झाल्या, पण शेवटी vijay mallya दोन मार्च दोन हजार सोळाला भारत सोडून लंडनला पळून गेला. तेव्हापासून ते आजतागायत vijay mallya हा भारतात परत आलेला नाही. अर्थात त्याला परत आणण्यासाठीचे संपूर्ण प्रयत्न भारत सरकार करत आहे.
पण परदेशाच्या रस्त्यावर vijay mallya हा निवांत फिरत असताना अनेक भारतीयांनी पाहिले. त्याचे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर आलेत. लोकांनी शेम शेम म्हणून देखील त्याला हिनवले. पण एवढं सगळं होत असताना आता चौदा हजार कोटींची वसुली त्याची मालमत्ता विक्री करून झाल्यानंतर आता तो अचानक प्रकटलाय आणि माझ्यावर अन्याय झालाय असं तो म्हणतोय. पण एवढे दिवस भारताशी कोणताही संबंध न ठेवलेला, गायब असलेला vijay mallya हा आता सरकारवर ताशेरे ओढत असल्याने, अशी भाषा करत असल्याने हे कितपत योग्य आहे असा देखील प्रश्न आता विचारला जातोय. आता वसुली झाली असताना आपली उर्वरित रक्कम परत मिळवण्यासाठी तरी तो भारतात परत येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.